नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बांधवांनो, आता जवळपास 9:45 वाजलेले आहेत आणि फेसबुक लाईव्ह करण्याचा उद्देश म्हणजे शिक्षक समन्वय संघाचं मागील 53 दिवसापासून आझाद मैदानावर प्रचलित धोरणानुसार पगारवाढ मिळावी यासाठी आंदोलन सुरू आहे. आता मी आहे मंत्रालय परिसरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याच्या समोर आणि इथं लाईव्ह करण्याचा हा हेतू आहे की या ठिकाणी महाराष्ट्रातील शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आज दुपारपासून शिक्षकांच्या या मागणीसाठी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. दुपारी बरेचसे आमदार होते, आता सध्या 9:45 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी शिक्षकांच्या या मागणीसाठी माजी आमदार सन्माननीय श्रीकांतजी देशपांडे साहेब आणि दत्तात्रयजी सावंत साहेब हे आणखीनही 9:45 वाजलेले आहेत रात्रीचे, तरी अनेक शिक्षकांना इथं या ठिकाणी उपस्थित आहे, आपण पाहू शकता. त्याचबरोबर काँग्रेसचे प्रकाश अण्णा सोनवणे हेही या ठिकाणी आहेत. बरेच शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. 5 वाजेपर्यंत आम्ही सर्वजण आझाद मैदानावर होतो. आज आंदोलनाचा 53वा दिवस आहे आणि उद्या मंत्रिमंडळाचे बैठक आहे आणि या बैठकीमध्ये निर्णय व्हावा यासाठी आमचे सर्व आमदार महोदय सध्या या ठिकाणी माजी आमदार सन्माननीय देशपांडे साहेब आणि सावंत साहेब आहेत, प्रकाश अण्णा सोनवणे आहेत. हां, तर आपण देशपांडे साहेबासोबत या ठिकाणी हितगुज करूया. साहेब, तुम्ही दुपारपासून मंत्रालयामध्ये होतात, त्यानंतर राष्ट्रपिता महात्मा गांधी, हो 11 वाजल्यापासून
दुपार नाही, 11 वाजतापासून सकाळी. हां,
आता 9:45 वाजलेले आहेत. सबंध महाराष्ट्र तुमचं हे आंदोलन सोशल मीडिया असेल किंवा स्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून पाहते. आपल्या काय प्रतिक्रिया आहेत शिक्षकाच्या या प्रश्नासंबंधी?
काही नाही, जोपर्यंत प्रश्न सुटत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही, इथेच झोपणार, इथेच बसणार. आणि ही इतिहासातली पहिली वेळ आहे की महात्मा गांधी यांनी अहिंसेचा प्रचार केला, त्यांच्या पुतळ्याला साक्षी ठेवून आम्ही अहिंसात्मक मार्गाने आंदोलन करतोय, अहिंसात्मक मार्गाने. आणि या ठिकाणी कुठल्या आमदारांनी झोपायची इतिहासातली पहिली वेळ आहे, म्हणजे माजी आमदारांनी कोणी पहिली वेळ आहे. असा इतिहास आम्ही शिक्षकांकरता घडवतोय.
हो, बरोबर आहे.
आमचं हे आंदोलन आझाद मैदानात भाग घेत असलेल्या प्रत्येक शिक्षकाला समर्पित आहे.
यानंतर माजी आमदार सन्माननीय दत्तात्रयजी सावंत साहेब या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याही प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊयात.
आमच्या मागण्या तशा फार छोट्या आहेत, परंतु सरकार फार मोठं असतानाही त्या पूर्ण करत नाही. दुर्दैवानं शिक्षक आमचा सत्तेत जो कुठला पक्ष असतो त्या पक्षाला मागणी करतो, परंतु हे राजा आणि प्रधानाचा जसा नाटकाचा भाग असतो तसं सत्तेत आलेला पक्ष देता येत नाही म्हणून सांगतो आणि विरोधी पक्ष त्यावेळेला दिलं पाहिजे म्हणतो. हे जवळजवळ 20 वर्ष झालं या राज्यामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये शिक्षकांच्या बाबतीमध्ये हे वेगवेगळ्या सगळ्या पक्षांनी आलटून पालटून घेतलेल्या भूमिका आहेत. या बांधवांना 15-15 वर्ष या राज्यामध्ये विना वेतन नोकऱ्या कराव्या लागल्या आणि अनुदान टप्प्यावरच दिलं गेलं, 5,000, 7,000, 11,000 इथपर्यंत. तो टप्पा 4-4 वर्ष वाढवून देत नाही. इतकी म्हणजे असंवेदना ह्या राजकर्त्यांच्यामध्ये निर्माण झाली आहे. 2 महिने सुमारे झालं आझाद मैदानाला शिक्षक उपोषण करतायत राज्यातील, परंतु सरकार त्यांना होय म्हणतंय परंतु देत नाही. दुर्दैवानं ही किती वेळ लेट करणार ह्याला सीमा नाही. आता आचारसंहिता लागण्याची वेळ आली आहे, म्हणून उद्या होणाऱ्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये या सगळ्या बांधवांचा प्रचंड मोठा काळाचा त्यांच्यावरती होत असलेल्या अन्यायाचा प्रश्न निकाली निघावा म्हणून आम्ही आज छत्रपतींच्या प्रतिमेसमोर मंत्रालयातच उपोषणाला बसलो होतो, परंतु पोलीस डिपार्टमेंट यांच्याबरोबर समन्वय ठेवून आम्ही गांधीजींच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी येऊन बसलो आहे. खात्रीनं गांधीजींच्या पुतळ्याजवळ बसल्यामुळे आम्हाला खात्री आता जादा वाढली आहे की देशसुद्धा स्वतंत्र त्यांच्या अहिंसेला आणि त्यांच्या विचाराला सलाम ठोकून झाला, स्वतंत्र झाला. हे सुद्धा सरकार या शिक्षकांची सुटका या अन्यायामधून करेल अशी अपेक्षा ठेवून आम्ही इथंच मुक्काम करतो आहे.
साहेब, तुम्ही 15 वर्ष म्हणत होता, पण आता मी स्वतः 19 वर्ष झाले या सेवेमध्ये आहे आणि तुमच्या बाजूला राटे काका आहेत.
नाही, ही भाषा आहे अंदाजे 15-20
राटे काका तर आमचे स्वतः रिटायर झालेत. बरेच शिक्षक आमचे विना वेतन रिटायर झालेत, बरेच जण आणखीन उमरवट्यावर आहेत आणि अनेक जणांचं या ठिकाणी म्हणजे सोडून सुद्धा गेलेले आहेत. खरं तर बांधवांनो, देशपांडे साहेब असतील, सावंत साहेब असतील किंवा आणखी यांचे एक साथीदार बाळाराम पाटील साहेब, या त्रिमूर्तीनं शिक्षकासाठी खरोखरच खूप कष्ट घेतलेले आहेत.
हे सगळं माहिती आहे.
या ठिकाणी प्रकाशांना सोनवणे शिक्षक नेते हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित, आपण त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
आम्ही तर गेल्या 15 वर्षापासून या आंदोलनात आहे.
एक मिनिट फक्त. 15 वर्षापासून आहे, कायम शब्द काढण्यापासून आपल्या सगळ्यांना, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि आज देशपांडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की अत्यंत दयनीय, म्हणजे शोचनीय, दयनीय बाब अशी आहे की आज कधी नव्हे असा इतिहास आज या महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे आणि या सरकारमध्ये घडलेला आहे की आज ते आजी असो माजी असो, त्याला मात्र ते आमदार म्हणून आज सन्मान्य आमदार आज या ठिकाणी मंत्रालयाच्या बाजूला रात्रभर या ठिकाणी आता बसणार आहे, दिवसभर तर बसणारच रात्रभर, आणि जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत उपोषण बसणार आहे. मी त्यांना यांनी पाठिंबा देण्यासाठी बसलेलो आहे. समोर महात्मा गांधी आहे, पुतळा आहे, त्यांनी सुद्धा खाली मान घातलेली आहे आणि फार निराशेनं ते आमच्याकडे पाहत आहेत का अरे रे रे रे, शिक्षकाला सुद्धा या सरकारने अशी वेळ आणली. या शिक्षकांनी मुख्यमंत्री बनवला, त्याने घडवला. आपण फडणवीस साहेबांना शिक्षणाने घडवलं आहे ना, या मुख्यमंत्री शिक्षण घडवलं आहे ना.
हो.
अजित पवार डायरेक्ट अजित पवार झाले का?
हो.
नाही ना, शाळेत जात होते, त्या शाळेत त्या शिक्षणाने चांगला आदर्श त्यांनी घडवला, त्यांचे चांगले संस्कार टाकले, म्हणून अजित पवार आज वित्तमंत्री म्हणून आहेत आणि सगळीकडे ते आज मोठ्या पदावर असतात. त्यांना माझी विनंती अशी आहे, जो शिक्षक हा देश घडवतो, जो शिक्षक हा महाराष्ट्र घडवतो, त्यांच्यावर तुम्ही अशी पाळी येते 20-20 वर्ष आज या शिक्षणाला तुम्ही न्याय देऊ शकत नसाल. आणि असं ऐकलंय मी देशपांडे साहेब की मुख्यमंत्री साहेबांनी सही केलेली आहे, सगळे काही ओके झालेलं आहे, मग अडलंय कुठे? तर अडलंय म्हणले की अजित पवार दादा काही द्यायला तयार नाही, त्यांना फक्त लाडकी बहीणची चिंता आहे. लाडकी बहीणला द्या, आमचं काही म्हणणं नाही, ते आमच्याच भगिनी आहेत, पण लाडका भाऊ का नाही? हा लाडका भाऊ या शिक्षक डिक्लेअर करून टाका की शिक्षकांना काहीच, एकदा एकदा डिक्लेअर तरी करून टाका तुम्ही, आम्ही काहीही देणार नाही.
हो.
आत्महत्या करून घेतील, विषय संपला.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.